जय भीम, जय बुद्धाय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नऊ मार्च एकोणीसशे चोवीस रोजी दामोदर हॉल, परळ, मुंबई येथे एक बैठक आयोजित केली आणि या बैठकीचा मुख्य उद्देश होता अस्पृश्यांच्या तक्रारी समोरासमोर मांडण्यासाठी एक केंद्रीय संस्था स्थापन करणे. बैठकीमधील अनेक चर्चानंतर बहिष्कृत हितकारिणी सभा या नावाने एक संस्था स्थापन करून सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि ही सभा वीस जुलै एकोणीसशे चोवीस रोजी अठराशे साठच्या सोसायटी ॲक्ट एकवीस अंतर्गत नोंदणीकृत करून स्थापन करण्यात आली. या सभेचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. या सभेद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गरीब, श्रीमंत, अस्पृश्य, स्पृश्य या सर्व वर्गाला सोबत घेऊन अस्पृश्यांच्या सर्वांगीण विकासासाठी व त्यांना माणूस म्हणून ताटमानेने जगता यावे म्हणून भारतीय समाजव्यवस्थेत समग्र बदलाची भूमिका मांडण्याचा उद्देश आखला. शिवाय स्वाभिमानी व मानवी हक्कासाठी मोठे आंदोलनेही उभी केली. या सभेचे ब्रीदवाक्य होते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बहिष्कृत समाजात शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार करणे, वसतिगृहाची निर्मिती करणे, त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे, बहिष्कृत अभ्यासवर्गाची निर्मिती करून ते सरकारपुढे मांडणे हे या सभेचे प्रमुख उद्देश होते. परंतु या सभेचे मुख्य ब्रीदवाक्य होते शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणजे केवळ शैक्षणिक शिक्षण न घेता सामाजिक मुद्द्यावर शिक्षित झाले पाहिजे आणि असे शिक्षण त्यांच्या मनातील अंतर्गत क्रांतीला उत्तेजित करते आणि ही उत्तेजित मने स्वतःला संघटित करतात आणि लोकांना एकत्र येण्यास आणि सामाजिक कारणासाठी संघर्ष करण्यास मदत करतात. योग्य शिक्षणाशिवायही जमाव संघटित होतो, आंदोलनात सहभागीही होतो, पण योग्य शिक्षणाअभावी प्रचंड अराजकता किंवा हिंसक निदर्शने होतात आणि अनेकांना गोंधळात टाकले जाते. तर योग्य शिक्षण असलेल्या लोकांना त्यांच्या आंदोलनाच्या सुज्ञ पद्धती आणि संघटनाबद्दल अधिक स्पष्ट कल्पना असतात. त्यामुळे योग्यरित्या शिक्षित लोकांच्या सहभागामुळेच गोंधळाची शक्यता कमी होते आणि यश वाढते. बहिष्कृत हितकारिणी सभेने शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो नारा दिला आहे तो केवळ समाज परिवर्तनासाठी आहे. स्वतः शिका आणि स्वतःबरोबर समाजालाही प्रेरित करा हा उद्देश या नाऱ्यामागचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक परिवर्तनासाठी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही त्रिमूर्ती दिली आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे या घोषणेचा वापर करणे देखील महत्त्वाचे आहे. मित्र, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय इतरांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.